डॉक्टर राजेश वासनिक हे रेल्वेने प्रवास करण्यासाठी वर्धेच्या रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर रेल्वेची वाट पाहत बसले होते. त्यांनी आपल्याजवळील 11,900 रुपयांचा मोबाईल फोन चार्जिंगवर लावून ते स्टॉलवर साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते. याचा फायदा घेत चोरट्याने मोबाईल चोरून पळ काढला. डॉक्टर राजेश यांनी याची माहिती RPF police स्टेशनला देऊन तक्रार नोंदविली. रेल्वे पोलिसांनी फलाटावर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीने शोध घेतला असता एक व्यक्ती संशयास्पद दिसून आला. रेल्वे पोलिसांच्या चमूने जुन्या पुलाजवळ असलेल्या व्यक्तीची विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. RPF जवानांनी आरोपी रवींद्र कन्नाके, राहणार आदिवासी कॉलनी, आर्वी नाका, वर्धा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून चोरीतील मोबाईल जप्त केला. निरीक्षक रामसिंग मीना यांच्या मार्गदर्शनामध्ये ही कार्यवाही करण्यात आली असून निर्देशानुसार आरोपी चोरट्यास लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.